वाशी येथील सिडको ऑडिटोरियममध्ये क्रेडाई एमसीएचआय युथ यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रिडेव्हलपमेंट प्रॉपर्टी एक्झिबिशनमध्ये बांधकाम क्षेत्रात आपली विशिष्ट ओळख निर्माण केलेल्या डीडीएसआर ग्रुपने उत्साहाने सहभाग नोंदवला. या प्रदर्शनात खारघर, कामोठे, नेरूळ, डोंबिवली या ठिकाणातील नवनवीन प्रकल्प, नाविन्यपूर्ण कल्पना आणि पुनर्विकासाच्या असंख्य संधी डीडीएसआर ग्रुपने सादर केल्या. या प्रभावी सहभागातून त्यांनी पुनर्विकास क्षेत्रातील आपली विश्वासार्हता, बांधिलकी आणि कार्यक्षमतेची ठसठशीत छाप उपस्थितांवर उमटवली. या प्रदर्शनादरम्यान डीडीएसआर ग्रुपने अनेक सोसायट्यांना उत्तम दर्जाच्या सुविधा, दर्जेदार घरे आणि वेळेवर पूर्ण होणारे प्रकल्प देण्याचे आश्वासन दिले. शिवाय सिडको टेंडर प्लॉट्स असलेल्या प्रकल्पांबाबत त्यांना विशेष माहिती दिली.
जास्मिन मॅडम, ऊपर लो.
ग्रुपकडे आता सध्याला चार प्रोजेक्ट आहेत रिडेव्हलपमेंटसाठी. खारघरमध्ये आहे, कळंबोलीमध्ये आहे, कांदा कॉलनीमध्ये आहे आणि डोंबिवलीला सुद्धा प्रोजेक्ट येत आहे आणि एक नेरूळमध्ये आमचं रिडेव्हलपमेंटचं चालू आहे. डीडीएसआर म्हणलं तर आज सोसायटी प्लॉट, सोसायटी सिडको टेंडर plot हे डीडीएसआर ग्रुप झालेले आहेत.
मॅडम, ऊपर लो. समीर, इसको बोलो.
आणि जेवढे प्लॉट्स आहेत डीडीएसआरचे ते बऱ्यापैकी सोसायटीमध्ये आहेत, सोसायटी बनवलेले प्लॉट्स आहेत. आणि येणारे आता जे रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स आहेत आमच्याकडे, आम्हाला इझी जाईल. जे सोसायटी बनलेले आहेत किंवा सोसायटीचं काही लिगल किंवा टेक्निकल इश्यू वगैरे असेल तर आम्ही लवकर रिझॉल्व्ह करू शकतो आणि त्यांना आपण चांगली फिजिबिलिटी बघून रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट लवकर कम्प्लीट करून देऊ शकतो. अ, प्र- प्रतिसाद या एक्सपो एक्झिबिशनमध्ये खूप चांगला होता. इथे सोसायटीसाठी जे रिक्वायरमेंट आहे किंवा सोसायटीवाल्यांना एक्सपेक्टेशन्स आहेत डेव्हलपरकडून आणि डेव्हलपरला सोसायटीमध्ये जे काही रिक्वायरमेंट लागणार आहेत हे सगळे इथे भे- भेटून आपल्याला समजून आल्या किंवा लोकांचे जे सोसायटीमधले काही प्रॉब्लेम्स आहेत, काय सॉल्व्ह करू करू शकतो आपण, ते आपण याच्यामध्ये समजलं आपण एक्झिबिशन. डीडीएसआर वरती विश्वास ठेवण्याचं कारण एकच आहे की डीडीएसआर ला सिडको सोसायटी टेंडर प्लॉट हे बनवता आलेले आहेत आणि नवी मुंबईमध्ये आमचे बरेच प्रोजेक्ट आहेत जे सोसायटी टेंडर प्लॉट्स आहेत आणि डिलिव्हर केलेले आहेत सोसायटी टेंडर आपण. त्याच्यामुळे आमच्याकडे जे प्लॉट्स आहेत त्याच्यावरती आपण अ, विश्वास ठेवू शकतो की आम्ही रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट अजून चांगल्या पद्धतीने करून देऊ शकतो.